laxmi nivas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला फारच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतंय की आजीला दळवी कुटुंब अजिबात आवडत नसतं, तरीसुद्धा लक्ष्मीने सिद्धूसाठी आणि पूर्वीसाठी त्या सर्वांना केळवणासाठी बोलवलेलं असतं. तरीसुद्धा आजीला ह्यामध्ये काहीतरी विघ्न आणायचंच असतं. केळवणाचा कार्यक्रम तिला अगदी आनंदात घालवायचाच नसतो, जेणेकरून ह्या लक्ष्मी निवासमधल्या लोकांची नाचक्की होईल आणि पुन्हा आजीला चान्सच मिळेल की या लोकांना खडे बोल सुनवायला. त्याप्रमाणे आजी विचारते की ह्या भावनाचे यजमान कुठं आहेत, त्या यजमानांना मला बघायचं आहे. त्यावेळेस घरातली लक्ष्मी म्हणते की आम्ही यजमानांना पाहिलेलंच नाही. त्यावेळेस आजी म्हणते हे कसं काय शक्य आहे, यजमानांना तुम्ही पाहिलंच नाही. सत्य हे कधीच लपत नाही, तर सत्याला तुम्हाला सामोरं जावंच लागणार आहे. असा हा विचित्र प्रकार भावनाच्या बाबतीत घडलेला आहे. भावना खरंच अपशकुनी मुलगी आहे आणि ती अवलक्षणी मुलगी आहे, म्हणून तिच्या बाबतीत असे घाणेरडे प्रकार घडत आहेत. सिद्धू तिला तोंड बंद करायला सांगत असतो, पण ती ऐकायला तयार नसते. तिने तिच्या एका माणसाला सांगितलेलं आहे की खिरीमध्ये कसलं तरी औषध मिळवायचं आहे. त्याप्रमाणे तो व्यक्ती किचनमध्ये जातोय आणि खीरमध्ये औषध टाकतोय. आता हे आजीनं दिलेलं औषध कसलं आहे हे काही आपल्याला कळायला मार्ग नसतोय. त्या औषध खाल्ल्यावर घरातल्या लोकांना काय त्रास होणार आहे हे सुद्धा माहिती नसतं. पण आजीने हा धक्कादायक प्रकार घडवून आणलेला आहे. काय आता हे खिरीमध्ये औषध मिसळलेली खीर घरातले सर्वच जण खाणार का? का ते खीर मिसळताना कोणीतरी पाहणार आणि मग ह्याचा धक्कादायक खुलासा होणार आहे. आजीने असं का बरं केलं असेल? आजीला नेमका कोणाला त्रास द्यायचा आहे? कारण की लक्ष्मीने तर त्यांनाच जेवायला घरामध्ये बोलवलेलं असतं. आजीचा हा खतरनाक असा प्लॅन नेमका निलांबरीने सांगितलेला आहे आणि आजीला कोणी मदत केली आहे हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्कीच कळेल.